नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. सकाळी सकाळी लवकर उठून गायींचे संपूर्ण काम आवरून आपण त्यांच्या दारा वगैरे काढून त्यांना खाण्यासाठी आपल्या या खड्डा मुरघासातील आपण कुदळीच्या साहाय्याने मुरघास खणून घेतला आणि त्याच्यानंतरनं हा मुरघास जो आहे तर तो गायींना टाकून घेतला. त्याच्यानंतरनं आपल्याला जायचे होते गायींसाठी पाणी आणण्यासाठी रानामध्ये. त्याच्यानंतर आपण आपल्या या ट्रॅक्टरचा कल्टिवेटर सोडून घेतला आणि त्याच्यानंतर हा जो ट्रेलर आहे तो आपल्याला जोडायचा होता. त्याच्यामुळे कल्टिवेटर सोडून आपण आपला हा जो ट्रेलर आहे तर तो आपण ट्रॅक्टरला जोडून घेतला आणि त्याच्यामध्ये पाण्याची टाकी टाकून आपण निघालो रानामध्ये गायींसाठी पाणी आणण्यासाठी. तर मित्रांनो, रानामध्ये आल्यावरती आपण बोरच्या साहाय्याने ही संपूर्ण जी टाकी आहे तर ती फुल भरून घेतली आणि त्याच्यानंतर ना हा जो ट्रेलर आहे तर तो आपण आपल्या गोट्यावरती आणून सोडला, कारण की आपल्याला जायचे होते कल्टिवेटर मारण्यासाठी साईडवरती. त्याच्यामुळे आपण ट्रेलर सोडून आपण आपल्या ट्रॅक्टरला कल्टिवेटर जोडून घेतला. कल्टिवेटर जोडून झाल्यावरती आपण आलो गावामध्ये डिझेल नेण्यासाठी, कारण की ट्रॅक्टरमध्ये डिझेल कमी होते. त्याच्यानंतर 2000चे आपण डिझेल घेतले आणि ते ट्रॅक्टरमध्ये टाकून घेतले. ट्रॅक्टरमध्ये डिझेल टाकून घेतल्यावरती आपण निघालो आपल्या साईडवरती कल्टिवेटर मारण्यासाठी. तर कल्टिवेटर मारण्यासाठी साईडवर पोचलो, कल्टिवेटर मारण्यास सुरुवात केली आणि पाहतो तर काय, जो टिटवी नावाचा पक्षी असतो त्याची अंडी आणि तो पक्षी आपल्याला रानामध्ये आढळून आले. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला? ब्लॉग आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा.